मराठा समाज आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात सकल मराठा समाज रस्त्यावर उतरला असून मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी सकल मराठा समाज एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करावी याकरिता आठ जूनपासून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र शासनाच्या आश्वासनानंतर त्यांनी शासनाला एक महिन्याची मुदत देऊन तुर्तास उपोषण मागे घेतले आहे. सरकार दिलेल्या मुदतीत मागण्या करणार की पुन्हा एकदा राज्यात मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटणार ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या प्रसंगी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे दादा पाटील यांनी आपलं उपोषण चालू करून आज पाचवा दिवस उजडलेला आहे, परंतु आजपर्यंत शासनाने त्याची दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आणि धुळ्यातसुद्धा आता तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. आमची मागणी आहे की शासनाने जो मागे शब्द दिला होता सगळे सोयरे आरक्षण आम्ही देऊ, हे मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, पण त्याची आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. आणि जर मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका झाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा पेटून उठेल. त्या बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे दादा यांच्याविरुद्ध अपेक्षार्थ पोस्ट चालू आहेत, त्या त्वरित थांबल्या पाहिजे, नाही तर महाराष्ट्रात वातावरण चिघळणार आहे. आमची धुळे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की तुम्ही धुळ्यामध्ये ब्याऐंशी हजार कुणबी दाखले सापडलं असं जाहीर केलं होतं, परंतु त्याचं आजपर्यंत काही वाटप झालेलं नाही आहे. तर ही गोष्ट अतिशय गंभीर आहे. आम्ही शासनाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना परत या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, जर तुम्ही चार दिवसात जर हे काम सुरू नाही केलं तर धुळ्यामध्ये कलेक्टर क साहेबांच्या विरोधात आम्ही आमरण उपोषणाला बसू आणि मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सतत आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण सुरू करणार आहे, याची जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाने नोंद घ्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.